नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म चुकला असेल तर असा दुरुस्त करा, एडिट ऑप्शन आता देण्यात आलेला आहे. अनेक लाभार्थ्यांचं फॉर्म भरत असताना चुकलेले आहेत. सर्वप्रथम तुमचा फॉर्म व्यवस्थित आहे का पाहून घ्या. जर चुकला असेल तर लगेच एडिट करून घ्या. कशा पद्धतीने आपण एडिट करू शकतो या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करून नारी शक्ती दूत ॲप या नावाने सर्च करा. हा ॲप अपडेटला आलेला दिसेल. अपडेटवरती क्लिक करा आणि मोबाईलमध्ये अपडेट करून घ्या. अपडेट झाल्याच्या नंतर ओपन ऑप्शन येईल, ओपनवरती क्लिक करायचं आहे. ओपनवरती क्लिक केल्यानंतर हा ॲप आता पूर्ण सुरळीत पद्धतीने चालू झालेला आहे. आता आपण याच ॲपच्या माध्यमातून अर्ज सुद्धा करता येणार आहे आणि केलेले अर्ज सुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे. तुमच्या मोबाईलमधून किती लोकांचे अर्ज केलेले आहेत ते सर्व अर्ज तुम्हाला या ठिकाणी दाखवतील. ज्या अर्जांचं तुम्हाला डिटेल्स पाहायचं आहे, काही चुकलंय का हे जर पाहायचं असेल तर एका अर्जावरती क्लिक करा. अर्जावरती क्लिक केल्यानंतर एडिटचं ऑप्शन वरती दाखवला जात आहे रेड पट्टीमध्ये. ग्रीन पट्टीच्या समोर एक छोटासा ऑप्शन आहे एडिट. आता सर्वप्रथम तुमचं अर्ज व्यवस्थित आहे का हे पाहून घ्या. कोणत्या ठिकाणी चुकला गेलाय का फॉर्म हे पाहून घ्या. कोणत्या ठिकाणी जर चुकला गेला असेल तर त्याच ठिकाणी तुम्हाला एडिट करायचं आहे. आणि या ठिकाणी एक ऑप्शन दाखवला जात आहे आधार कार्ड लिंक संदर्भातला. त्या ठिकाणी जरी तुम्ही होय केला असेल तरी सुद्धा नाही ऑप्शन दाखवला जात आहे. फोटो वगैरे आधार कार्ड जे काही तुमचे मतदान कार्ड असतील, रॅशन कार्ड असतील, हे सर्व व्यवस्थित लावले गेले आहेत का हे सर्व एकदा तुम्हाला कन्फर्म करून घ्यायचं आहे. आणि आधार लिंक जी आहे बँकेला ती झाली का, जर होय तुम्ही जरी केलेला असेल तर या ठिकाणी नाही दाखवत आहे. येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये सर्व व्यवस्थित दाखवेल. जर फॉर्म चुकला असेल तर एडिट या बटनावरती क्लिक करा, एकदाच तुम्हाला एडिट करता येणार आहे. आता व्यवस्थित या ठिकाणी परत एकदा तुमचा फॉर्म भरून घ्या. ज्या ठिकाणी चुकलेलं असेल तुम्हाला जर समजत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एडिट करायचं आहे. एडिट केल्यानंतर परत तुमचं फॉर्म या ठिकाणी सबमिट करायचं आहे. पूर्ण लाईव्ह प्रोसेस आहे, एकदम व्यवस्थितरित्या समजून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. अनेक लाभार्थी भरपूर असे घाई गोंधळ करून पूर्वीचा फॉर्म होता, काही लोकांना माहिती नव्हती, चूक केलेली आहे. हमीपत्र म्हणजे डिस्क्लेमर वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. आलेला चार अंकी ओ टी पी या ठिकाणी टाकून व्हेरीफाय ओ टी पी यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचं फॉर्म या ठिकाणी एडिट झालेला आहे आणि वरती ऑप्शन आलेला आहे S M S verification done. आणि जो रेड कलरचा ऑप्शन एडिटचा होता तो एडिटचा ऑप्शन आता वरती गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता परत तुम्हाला या फॉर्ममध्ये एडिट करता येणार नाही. अशा पद्धतीने घरी बसल्या आपल्या फॉर्मचा एडिट सुद्धा तुम्ही करू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. सर्वप्रथम व्यवस्थित तुमचा फॉर्म आहे का पाहून घ्या. जर कोणत्या ठिकाणी चूक झाली असेल तरच त्या ठिकाणी दुरुस्ती करा, विनाकारण दुरुस्ती करू नका. एडिटचं ऑप्शन आलं म्हणून त्याला क्लिक सुद्धा करू नका. धन्यवाद.